हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे फ्रेंड्स? मी सारिका तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपलं चॅनल Sarika's Creationsमध्ये. कालच आम्ही आलेलो आहोत गावावरून परत, तर आज म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं माझं किचनचं नाईट रुटीन, कशाप्रकारे सगळी कामं आटपल्यानंतर रात्री मी माझं किचन क्लीन करते ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. संध्याकाळचे वाजले 7:15. स्वयंपाकाला मी सुरुवात केलेली आहे. बाजरीची भाकरी बनवून घेतली आहे आणि इथे हा मसाला मी परतून घेत आहे. वांग्याची भाजी करायची आहे मला. मिस्टर आलेले आहेत, त्यांना चहा करून दिला. तर हा पॅन मी लगेचच आता घासायला ठेवून देणार आहे. याच्यामध्ये मसाला वाटला होता तर त्याच्यात पाणी टाकून एक्स्ट्राचा मसाला असा आपण घेतलेला आहे काढून. फ्रेंड्स, ही आहे दुपारची भांडी, वाळत ठेवली होती छान आणि त्यामुळे आता ही लावून घेणार आहे. बघा, ही दोनच वांगी मी घेतली आहेत आणि जो एक्स्ट्राचा मसाला आहे तो काढून घेतला आहे, कारण थोडीच भाजी बनवायची आहे. वांगी ॲड करूयात आणि छान अशी मिक्स करून घेणार आहे. त्याच्यानंतर त्याच्यात ॲड करणार आहे चवीनुसार मीठ. फ्रेंड्स, किचन हे ना आपल्या घराचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे, कारण तिथे आपले अन्न बनवले जाते आणि संपूर्ण कुटुंबाचे आरोग्य यावर अवलंबून असते. मीठ ॲड केलेलं आहे आणि जे पाणी मी ठेवलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये ते आता ह्याच्यात आपण ॲड करून देणार आहोत. सो छान मिक्स करून घेऊया आणि भाजी मी आता शिजायला ठेवून देणार आहे. जे काही आपण सामान काढतो, वापरतो स्वयंपाक करताना ते लगेचच जागेवर ठेवले ना तर अजिबात पसारा होत नाही. रोज किचन स्वच्छ ठेवण्याचे अनेक फायदे आहेत, जे आपल्या आरोग्यासोबत वेळेची बचत आणि आनंददायक स्वयंपाक करण्यास मदत करतात. फ्रेंड्स, व्हिडिओच्या सुरुवातीला मी सांगितलं की आम्ही गेलो होतो गावी, त्यासाठी 4 दिवसासाठी मी या झिपलॉक पाऊचमध्ये सगळं सामान नेलं होतं. सो हा मसाला मी परत बरणीमध्ये ओतून ठेवत आहे. रोजच्या रोज आपण जर स्वच्छता केली, जसं आता मी करत आहे, भाजी टाकून झाली आहे, भाकरी झालेली आहे माझी, तर लगेचच मी हा जो प्लॅटफॉर्म आहे किंवा आपला ओटा आहे तो मी लगेचच ओल्या कपड्याने पुसून घेते. त्याच्यामुळे काय होतं ना, सगळं स्वच्छ राहण्यास मदत होते. हे बघा फ्रेंड्स, छान असं पुसून घेतलेलं आहे आणि ओटा आपला हा मी क्लीन करून घेतलेला आहे. स्वयंपाकानंतर जर सिंक, गॅस किंवा भांडी नीट स्वच्छ नाही केली किंवा ओली भांडी तशीच ट्रॉलीत लावली तर अन्नाचे कण, ओलसरपणा आणि तेलामुळे जंतू, झुरळ वाढण्याचा धोका वाढतो. सो प्लॅटफॉर्म छान क्लीन झाला. आता जी दुपारची भांडी आहे ती छान वाळू दिली मी, कारण पाणी जर तसंच ठेवलं ना फ्रेंड्स, तसंच ओली भांडी आपण ट्रॉलीत लावली ना तर झुरळ वाढण्याचा धोका असतो. त्याच्यामुळे भांडी छान वाळवूनच मी स्वयंपाक करताना ज्या काही वस्तू, डबे, बरण्या आपण काढतो, मिठाची बरणी, मसाल्यांचा डब्बा, तो लगेचच वापरून क्लीन करून ओल्या कपड्यांनी लगेचच जागेवर ठेवून दिलं ना फ्रेंड्स, तर ओट्यावर जास्त असा पसारा होत नाही. आणि भांडी जी काही पडतात स्वयंपाक करताना ती लगेचच हातोहात घासून ठेवून दिली तर त्याचाही पसारा वाढत नाही. आणि रात्री झोपण्याआधी जर किचन आपण रोज नीट स्वच्छ ठेवले तर सकाळ सुंदर आणि आनंदी राहते. कारण सकाळी उठून आपल्याला टिफिन बनवायचा असतो, स्वयंपाक करायचा असतो, तर त्यावेळेस जर असं सुंदर स्वच्छ किचन आपल्याला दिसेल तर खरंच मूड फ्रेश राहतो आणि स्वयंपाक करतानाही मन आनंदी राहतं. फ्रेंड्स, ही बघा आपली वांग्याची भाजी तयार झाली आहे. मिस्टरांना असंच हे घट्ट रस्सा आवडतो, थपथपीत म्हणतात त्याला. सो ही आता रेडी झालेली ऑलमोस्ट. सो आता जी भांडी आहेत, जे चहा पाणी झालं, टिफिन आहे मिस्टरांचा, जे काही नाश्ता मी केला तर ती सगळी आता मी क्लीन करून घेणार आहे. कसं आहे ना फ्रेंड्स, वेळेतच सगळी थोडी थोडी भांडी जर आपण क्लीन करून ठेवली ना तर पसारा वाढत नाही आणि कामसुद्धा कमी पडतं. तर त्याच्यामुळे वेळच्या वेळेस जेवढी भांडी पडतील तेवढी पटापट घासून घेतली ना तर खरंच आपल्याला खूप बरं पडतं. सो आता सगळी भांडी मी घासून घेते आणि भेटते तुम्हाला थोड्या वेळात. तर फ्रेंड, असा एक ब्रश ठेवलेला आहे मी. हे जे हँडल्स आहेत ना हे असे ओपन आहेत इथे, तर हे क्लीन करण्यासाठी मोस्टली मी हे असे ब्रश वापरते इथे खालीसुद्धा. त्याच्यामुळे काय होतं ना, हे सगळं इझिली क्लीन होतं. भांडी क्लीन करून झाली, धुवून झाली. त्याच्यानंतर सिंक एरियासुद्धा मी क्लीन करून घेतला, कारण स्वयंपाक करताना भांडी घासताना अन्नाचे कण तिथे पडतात, त्याच्यामुळे ते तिथे राहून त्याच्यामुळे कॉक्रोचेस, बुरशी वगैरे येण्याची शक्यता असते. हे जे किचन टॉवेल्स किंवा किचन क्लिनिंगसाठी जो कपडा मी वापरते तो हातोहात लगेचच मी ब्रश ठेवलेला आहे एक छोटासा, तो वापरून लगेचच स्वच्छ करून घेते. त्याच्यामुळे काय होतं ना, हा कपडा लगेच स्वच्छ होऊन जातात त्या त्याच दिवशी आणि ते चिकट वगैरे होत नाहीत किंवा त्यांना असा वास वगैरे येत नाहीत. सो अशा प्रकारे मी नेहमी हे टॉवेल्स जे आहेत, किचन टॉवेल्स झाले, किचन नॅपकिन्स झाले, हे लगेचच साबण लावून वगैरे घासून धुवून स्वच्छ करून घेते.
तो छान प्रकारे आता ओटासुद्धा मी पाणी टाकून क्लीन करून घेणार आहे. त्याच्यामुळे काय होतं ना, काही पडलेलं असेल, अन्नकण राहिलेलं असेल, पीठ पडतं भाकरी वगैरे चपाती करताना, ते सुद्धा तेलकट डाग असेल ते सुद्धा स्वच्छ होऊन जातं. रोजच्या रोज जर आपण वेळ काढून ना 10 ते 15 मिनिटं आपण दिली किचनच्या स्वच्छतेसाठी तर आपल्या वेळेची बचतसुद्धा होते. किचन आपलं स्वच्छ आणि टापटीप राहण्याससुद्धा मदत होते आणि जे किडे, झुरळ वगैरे मुंग्या होतात ते सुद्धा होणार नाहीत. स्वतः छान प्लॅटफॉर्मसुद्धा धुवून झालेला आहे. वायपरने मी छान ते पाणी सगळं काढून घेणार आहे आणि पाणी वगैरेसुद्धा आपल्याला तसं ठेवायचं नाही. वायपरने छान पाणी क्लीन करायचं आहे, नंतर एका सुक्या कपड्याने छान असं ते आपल्याला पुसून घ्यायचं आहे. हे झाल्यानंतर ना फ्रेंड्स वेळ असतो, कारण लवकर जेवण वगैरे आटपतं. त्याच्यानंतर हा कपडा मी घेते आणि आजूबाजूच्या ज्या टाईल्स असतात, किचनच्या खिडकीचा जो वरती जो कट्टा असतो तो सुद्धा मी ओल्या कपड्याने पुसून घेते. कारण फोडणी देताना काय होतं ना, ऑलमोस्ट आपल्याकडे चिमणी असते, एक्झॉस्ट फॅन असतो, तरी पण थोडाफार जो फोडणीचं जे तेलकटपणा असतो तो त्या जागेवर जाऊन बसतो. त्याच्यामुळे बाकीची कामं आटपल्यानंतर हा ओला कपडा मी सगळीकडे फिरवते. त्याच्यामुळे किचन हे मेंटेन राहतं, स्वच्छ राहतं आणि कुठेही जास्त असे डाग वगैरे दिसून येत नाही तेलकट. त्याच्यानंतर जे शेगडीच्या वरची जे टाईल्स आहेत ते सुद्धा मी रोज दुपारीसुद्धा आणि रात्रीचा स्वयंपाक आटपल्यानंतर सगळं किचन क्लिनिंग म्हणजे प्लॅटफॉर्म, भांडी वगैरे सगळी साफ झाल्यानंतर मी असं पूर्ण हे जे टाईल्स आहेत भिंतीवरती लावलेले ते सगळे स्वच्छ करून घेते. त्याच्यामुळे काय होतं ना फ्रेंड्स, जेव्हा कधी आपण असं रोजच्या रोज हे किचन अशा प्रकारे स्वच्छ करतो, स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर शेगडी वगैरेसुद्धा आपण रोजच्या रोज क्लीन करतो, तर डीप क्लिनिंगसाठी जास्त वेळ द्यावा लागत नाही. तर हे तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्ही करतच असाल, सगळ्याच करतात, पण मी जे करते ते मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. सो छान अशी शेगडीसुद्धा मी दुपारीसुद्धा आणि रात्रीसुद्धा पुसून घेते. शेगडी खालची जागासुद्धा आपल्याला पुसून घ्यायची आहे ओल्या कपड्याने. आज मी लिक्विड नाही वापरलं आहे कारण ते संपलेलं आहे ऑलमोस्ट, डेली यूज होतं ते, त्याच्यामुळे आज नाही आहे तर मी नाही वापरलं. एखाद दिवशी नसेल तरी चालतं, पण मी त्याच्यासाठी त्या लिक्विडसाठी ना घरीच बनवते. विनेगर घेते आणि काही जे विम लिक्विड असतं ते काही थोडं घेते, ते दोन्ही एकत्र मिक्स करते आणि त्याच्यानंतर पाण्यामध्ये आणि मग त्याचं लिक्विड बनवते. येणाऱ्या पुढच्या व्हिडिओजमध्ये मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेन की मी ते जे किचन क्लिनिंगसाठी जे लिक्विड बनवते ते कशाप्रकारे बनवते ते. त्याच्यामुळे काय होतं ना फ्रेंड्स, विनेगरमुळे छान असा सुगंध दरवळतो आपल्या किचनमध्ये. इवन मी जी चिमणी आहे त्याच्यावरही फोडणीचे जे काही तेलाचं हे असतं ते जाऊन बसतं फोडणी दिल्यानंतर, तर तिथेही मी एक हात मारून घेते ओल्या कपड्याचा. त्याच्यामुळे चिमणी जी आहे किचनमधली तीसुद्धा स्वच्छ राहते आणि 15 दिवसातून तिला मी डीप क्लीन करते, त्याच्यामुळे ती मेंटेनही राहते व्यवस्थित. आणि जे आजूबाजूचं जे कॅबिनेट्स आहेत त्याच्यावरही फोडणी जाऊन बसते.
कितीही आपल्या घरात चिमणी किंवा एक्झॉस्ट फॅन असेल ना, तर थोडंफार प्रमाणात फोडणी दिली की ते उडतं इथे तिथे, तर त्याच्यावरही एक हात मारला गेला तर आपल्याला डीप क्लिनिंग करताना जास्त वेळ द्यावा लागत नाही आणि आपलं किचन हे नेहमी स्वच्छ आणि टापटीप दिसतं. आता चालली आहे दुसऱ्या दिवशीची तयारी. तुम्हाला माहीतच असेल फ्रेंड, आमचं रोजचं रुटीन सकाळी स्टार्ट होतं गरम पाण्याने आणि भिजवलेल्या ड्रायफ्रूट्सनी. सो आता तेच करत आहे मी. एका ट्रेमध्ये वाटी घेतलेली आहे आणि त्याच्यात आता मी अक्रोड आणि बदाम भिजत घालणार आहे. हे रोज घ्यावं कारण हे हेल्थसाठी आपल्या खूप चांगलं आहे. सो आमचा डेली रुटीन आहे तो मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि सध्या मी घेत आहे जिऱ्याचं पाणी, तर ते जिरेसुद्धा मी एक चमचाभर गरम पाण्यात भिजत घालणार आहे. सो हे आहे माझं नाईटचं रुटीन डेली, म्हणजे सगळी कामं आटपल्यानंतर दुसऱ्या दिवशीची तयारी मी करून ठेवत असते. काही कडधान्य भिजत घालायचं असेल तर ते सुद्धा मी करते. उद्या करायची आहे दुधी भोपळ्याची भाजी, म्हणून फक्त मुगाची डाळ भिजत घालायची आहे, तीसुद्धा मी आता थोड्या वेळाने भिजत घालणार आहे. सो फ्रेंड्स, माझं हे किचन आता क्लीन करून झालं आहे. आता पहा किती सुंदर आणि स्वच्छ किचन दिसत आहे. अशा साध्या स्टेप्स फॉलो केल्या तर आपण आपले किचन नेहमी टापटीप आणि सुंदर आणि स्वच्छ ठेवू शकतो. खरंच दिसतंय ना माझं किचनसुद्धा खूप स्वच्छ आणि टापटीप. सो फ्रेंड्स, तुम्ही तुमचे किचन क्लिनिंग कशा प्रकारे करता किंवा त्याच्यासाठी कोणते खास ट्रिक्स वापरता हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा.
हा होता माझा किचनचा नाईट क्लिनिंग रुटीन. तर आज इथेच थांबूयात. कसा काय वाटला आजचा व्हिडिओ ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि जर तुम्ही नवीन फ्रेंड असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसह आणि नवीन रेसिपीसह. तोपर्यंत friends, bye bye, have a nice day and take care. Good night.